Streamline classes चालू करत आहोत. नवोदयची दोन हजार streamline classes चालू करत आहोत नवोदय दोन हजार सव्वीस. त्याच्यामध्ये जून दोन हजार पंधरा जून दोन हजार सव्वीस पंचवीस पासून आपण हे बॅच चालू चालू करत आहोत. आपले ऑनलाईन यूट्यूबवर क्लासेस आहेत, स्ट्रीमलाईन क्लासेसच्या नावानं यूट्यूबचं चॅनल आहे, त्याच्यावरती तुम्ही त्या चॅनलला सबस्क्राईब करून तुम्ही ह्या क्लासेसला जॉईन करू शकतात. कॉन्टॅक्ट नंबर आहे अठ्ठ्याण्णव तेवीस चोवीस अकरा अठ्ठावन्न. डेली रेग्युलर बॅच आहे संध्याकाळी नऊ ते दहामध्ये. तरी सर्वांनी लवकरात लवकर जॉईन करून जे काही तुमच्या अडचणी आहेत ते सॉल्व्ह करावं. ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यासाठी हे प्रॉपरली इथं ह्या बॅचमध्ये शिकवलं जाईल आणि बुद्धिमत्ता असेल, मराठी मराठी असेल आणि गणित असेल याचं प्रॉपर तुम्हाला मार्गदर्शन केलं जाईल. त्यासाठी लवकरात लवकर जॉईन करा. आपली बॅच चालू होत आहे पंधरा जून दोन हजार पंचवीस पासून.